नमस्कार. कोहम ते सोहम हे पुस्तक प्रकाशित होऊन 8-10 दिवस झाले आणि मी आधी म्हटलं तसं मला आश्चर्य वाटलं की अध्यात्मासारख्या तुलनेनं जड विषयामध्ये लोकांना इतका इंटरेस्ट असू शकतो. कारण जेव्हापासून ते पुस्तक मी प्रकाशित केलं तेव्हापासून लोकांनी इतकी इन्क्वायरी केली, इतकी मागणी केली की पहिली आवृत्ती तर संपलीच, दुसरी आवृत्ती प्रिंटिंगला गेले. काही लोकांनी माझा नंबर मिळवला, काही लोकांनी मला पर्सनली फोन केले पुस्तक मागवायला. त्यातील एका फोनबद्दल मला आज बोलावं असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. आज सकाळी मला एक फोन आला. पलीकडची व्यक्ती साधारण प्रौढ होती, मला त्याच्या आवाजावरून कळत होतं. ते म्हणाले, हॅलो. म्हटलं, बोला साहेब. ते कोहम ते सोहम पुस्तक मागवायचं होतं. म्हटलं, बरोबर आहे साहेब, ज्या नंबरवरून ते पुस्तक मागवायचं असतं तो नंबर मी तुम्हाला देतो. हां, म्हणजे या नंबरवर मिळत नाही वाटतं. म्हटलं, या नंबरवरून नाही, ते त्या नंबरवर मिळतं. मी त्यांना तो नंबर देतोय ना देतोय तोपर्यंत त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, काय हो, त्या पुस्तकात खरं आहे का सगळं? मला काय कळलं नाही. म्हटलं, खरं आहे म्हणजे? नाही नाही, त्या पुस्तकात लिहिलेलं खरं आहे काय? म्हटलं, काय खरं आहे? नाही नाही, का विचारतोय, फेसबुक आलं होतं, फेसबुकवर आलं होतं ते. फेसबुकवर काय लय गोष्टी काय वाटेल ते असतात, लय गोष्टी फशीव असतात, म्हणून विचारलं. <laughs> मला आश्चर्य वाटलं. मित्रांनो, अध्यात्मासारखा मार्ग जो आहे ना, हा धुंडाळायचा आहे. ह्यामध्ये मी स्वतः 30 वर्षांमध्ये कितीदा फसलो गेलो असेन माझं मला माहित नाही. कारण मला जे हवं आहे ते समोरच्या एका व्यक्तीमध्ये किंवा समोरच्या एका पुस्तकामध्ये त्या वेळेला मला मिळेलच असं नाही. याचा अर्थ मी फसलेला नसतो, याचा अर्थ मला ते कळलेलं नसतं. कदाचित तेच पुस्तक मी 10 वर्षानंतर जर वाचलं तर मला कळू शकतं की अरे मला हे समजून घ्यायचं होतं. त्यामुळे इथं फसणं, अध्यात्मामध्ये फसणं असं काही नसतं. आणि फसलो जरी गेलो असं आपल्याला त्यावेळेला वाटलं तरी तो त्या सगळ्या गतीचा एक भाग असतो आणि ती आपली तयारी असते. ती आपली तयारी असली पाहिजे मुळात. असं मोजून मापून असं होईल काय, इथं पैसे जातील काय, असा विचार करून अध्यात्म नाही करतायत.
It is just jumping into the abyss, the dark, the unknown. माहीत नाही काय. अशी 30 वर्ष मी झोकून दिली स्वतःला. जिथे जमेल तिथे, मिळेल तिथे, शक्य आहे तिथे जाऊन भेटलो लोकांना, वाटेल ती पुस्तकं वाचली, काही कळली काही कळली नाहीत, म्हणून फसलो नाही. ती माझ्या आयुष्याची एक गती होती. त्यामुळे मला असं वाटलं की इथं खरं खोटं असं काही नसतं, प्रत्येकाचा एक अनुभव असतो. कारण हे पुस्तक कोहम ते सोहम ही माझी गती आहे. 30 वर्षामध्ये मी अध्यात्माचा ध्यास घेऊन बाहेर पडलो. मला अध्यात्म समजून घ्यायचा होता. तो काय आहे मला कळत नव्हतं, मी चाचपडत होतो. मला 30 वर्ष लागली समजायला. काय समजलं मला हे मी सांगण्याचा प्रयत्न केला. या बाबतीत तुम्हीही तितकेच सिरियस असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. आणि ह्यातला मुद्दा एवढाच आहे, काय होईल ह्या पुस्तकाने? 30 वर्ष माझी जी फुकट गेली ती तुमची जाणार नाहीत. कदाचित तुम्हाला इन्स्टंट त्याचं उत्तर मिळेल आणि त्याच्यासाठीच हे पुस्तक वाचायचं. प्रयत्न करा एक उडी घेऊन, maybe you might find the right path. धन्यवाद.